तुम्ही किती अंतर चालत गेलात यापेक्षा तुम्ही कोणत्या दिशेने जात आहात हे महत्वाचं, असं म्हणत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त बहुजनांचाच नाही तर अख्ख्या मानवजातीला संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे तारणहार होते. त्यांनी दलितांना स्वाभिमानाच्या वाटेवर चालायला शिकवलं. याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शेवटचे काही तास कसे होते, त्यांचे महापरिनिर्वाण कसे झाले, हेच पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. शिल्पकार ते घटनेचे, ज्योत झाले आशेची, पेटवली मशाल ज्याने अस्तित्व आणि स्वाभिमानाची. आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. पण तुम्हाला हे माहित आहे का की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यातले शेवटचे 48 तास कसे होते? ज्या माणसाने आयुष्यभर फक्त दुसऱ्यांचा विचार केला, देशाचा विचार केला, हा माणूस शेवटी त्याच्यासाठी जगला का? त्यांच्या आयुष्यभराच्या काळात त्यांनी किती माणसं कमावली, तेच आता सविस्तर जाणून घेऊया. जगण्यासाठी आणि शिक्षणासाठीच्या अगदी पर्सनल संघर्षापासून दलितांच्या प्रगतीपर्यंत आणि स्वातंत्र्य भारताची राज्यघटना साकारण्यापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रवास हा नक्कीच खडतर होता. या संपूर्ण प्रवासादरम्यान बाबासाहेबांना विविध आजारांनीही बेजार केलं होतं. डायबिटीस, बीपी, न्यूरायटिस, सांधेदुखी अशा असाध्य आजारांनी त्यांना सळो की पळो करून सोडलेलं. डायबिटीसने त्यांचं शरीर पोखरलं होतं. संधिवाताच्या त्रासामुळे त्यांना अनेक रात्री बिछाण्यात तळमळत पडून राहावे लागत असे. 5 आणि 6 डिसेंबरच्या मध्यरात्री झोपेतच बाबासाहेबांनी अखेरचा श्वास घेतला. त्या आदल्या दिवशी म्हणजे 5 डिसेंबरला काय घडलं, निधनापूर्वी सार्वजनिकरित्या बाबासाहेब शेवटचे कुठे उपस्थित होते हे आता जाणून घेऊ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेवटचे सार्वजनिक ठिकाणी दिसले ते भारताच्या संसदेच्या वरिष्ठ सभागृहात म्हणजेच राज्यसभेत. 1956च्या नोव्हेंबर महिन्यातले शेवटचे 3 आठवडे बाबासाहेब दिल्ली बाहेर होते. 12 नोव्हेंबरला ते पाटणा मार्गे काठमांडूला गेले. तिथे ते 14 नोव्हेंबरला जागतिक धम्म परिषदेला सुरुवात होणार होती. या परिषदेचं उद्घाटन नेपाळचे नरेश राजे महेंद्र यांनी केले. या कार्यक्रमात नेपाळच्या राजांनी व्यासपीठावर बाबासाहेबांना शेजारीच बसवायला सांगितलं. यापूर्वी असे कधीच घडले नव्हते. काठमांडूत वेगवेगळ्या स्थळांना भेट देऊन लोकांच्या भेटीगाठींना बाबासाहेब थकले होते. त्यात भारतात येत असताना त्यांनी बौद्ध धर्मीय तीर्थस्थळांनाही भेटी दिल्या. काठमांडू गौतम बुद्धांचा जन्मस्थान असलेल्या लुंबिनीला, ऐतिहासिक अशोक स्तंभाला, नंतर परतताना पाटण्याहून बुद्धगयाला बाबासाहेबांनी भेट दिली. या भल्या मोठ्या प्रवासानंतर 30 नोव्हेंबरला जेव्हा दिल्लीत परतले तेव्हा ते थकले होते. इकडे राज्यसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू झालं होतं. मात्र प्रकृती बरी नसल्यानं बाबासाहेबांना जाता येत नव्हतं. तरीही 4 डिसेंबरला त्यांनी राज्यसभेत अधिवेशनाला जाण्याचा आग्रह धरला.
डॉक्टर मालवणकर बाबासाहेबांसोबत होते. त्यांनी तपासून जाण्यास हरकत नसल्याचं सांगितलं. बाबासाहेब राज्यसभेत गेले आणि दुपारीच परतले. दुपारी जेवल्यानंतर ते झोपले. बाबासाहेबांची संसदेतील ही शेवटची भेट ठरली. राज्यसभेतून आल्यानंतर बाबासाहेबांनी विश्रांती घेतली. त्यानंतर दुपारी सविता आंबेडकरांनी उठून कॉफी दिली. 26 अलीपूर रोडच्या बंगल्याच्या आवारातील हिरवळीवर बाबासाहेब आणि माईसाहेब गप्पा मारत बसले होते. तितक्या तिथे नानकचंद रट्टू आले. आता हे नानकचंद रट्टू कोण? तर नानकचंद रहू हे मूळचे पंजाबमधील होशियारपूर जिल्ह्यातील होते. नोकरीच्या शोधात ते दिल्लीत आले आणि त्यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी गाठ पडली. मग पुढे ते बाबासाहेबांची सावली बनून राहिले. जानेवारी 1940 पासनं नानकचंद रहू बाबासाहेबांचे सेक्रेटरी म्हणून काम पाहू लागले. शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे 6 डिसेंबर 1956 पर्यंत ते बाबासाहेबांचे सेक्रेटरी होते. बाबासाहेबांचे लेखन टाईप करण्याचंही ते काम करत होते. पुढे बाबासाहेबांच्या आठवणींवर 2 पुस्तकही त्यांनी लिहिली. 6 फेब्रुवारी 1922 रोजी जन्मलेले नानकचंद राहू यांचं वयाच्या 80व्या वर्षी म्हणजे 15 सप्टेंबर 2002 रोजी निधन झालं. तर नानकचंद रट्टू बाबासाहेबांना भेटायला का आले होते? याचं झालं असं की 16 डिसेंबर 1956 रोजी मुंबईत धर्मांतर सोहळा नियोजित होता. बाबासाहेबांच्या हस्तेच नागपूर सारखा धर्मांतर व्हावं असं मुंबईतील नेते मंडळींना वाटत होतं. तिथे बाबासाहेब आणि माईसाहेब उपस्थित राहणार होते. या संदर्भात रट्टू बाबासाहेबांना भेटायला आले होते. मुंबईतील या धर्मांतर सोहळ्यासाठी जाण्यासाठी 14 डिसेंबरच्या तिकीट रिझर्वेशनची चौकशी बाबासाहेबांनी रट्टूंकडे केली. प्रकृती पाहता बाबासाहेबांनी विमानानं जावं असं माईसाहेबांना वाटलं. मग त्यानुसार विमानाच्या तिकिटाची व्यवस्था करण्याची बाबासाहेबांनी रट्टूंना सांगितलं. नंतर बराच वेळ बाबासाहेब रट्टूंना टायपिंगचे मजकूर सांगत होते. नंतर 11 साडेअकराच्या सुमारास बाबासाहेब झोपले आणि रट्टूंनाही उशीर झाला ना ते तिथेच बंगल्यात झोपले. आता उजाडली ती 5 डिसेंबरची सकाळ. 5 डिसेंबरला म्हणजे निधनाच्या आदल्या दिवशी सकाळी 8:30च्या दरम्यान बाबासाहेब उठले. माईसाहेबांनीच त्यांना चहाचा ट्रे नेत त्यांना उठवलं. तेथेच दोघांनी चहा घेतला. तितक्यात ऑफिसला जाण्यासाठी निघालेले नानकचंद रट्टू तेथे आले. तेही चहा प्यायले आणि निघाले. बाबासाहेबांना सकाळचे सगळेच विधी उरकण्यासाठी माईसाहेबांनी मदत केली. मग न्याहारीसाठी टेबलवर आणून बसवलं. बाबासाहेब, माईसाहेब आणि डॉक्टर मालवणकर अशा तिघांनी एकत्रित न्याहारी केली आणि नंतर बंगल्याच्या व्हरांड्यात गप्पा मारत बसले. बाबासाहेबांनी वर्तमानपत्रे वाचली. मग माईसाहेब बाबासाहेबांना औषध इंजेक्शन देऊन स्वयंपाकघरात कामाला गेल्या. बाबासाहेब आणि डॉक्टर मालवणकर तिथेच गप्पा मारत बसले. मग माईसाहेब 12 साडेबारा वाजण्याच्या सुमारास बाबासाहेबांना जेवणासाठी बोलवायला गेल्या. तेव्हा बाबासाहेब लायब्ररीत लिहित वाचित बसले होते. The Buddha and his Dhamma या पुस्तकाच्या प्रस्तावने लेखनाचं काम ते पूर्ण करत होते. बाबासाहेबांना माईसाहेब जेवायला घेऊन आल्या. जेवण झाल्यावर बाबासाहेब झोपले. दिल्लीतल्या घरात खाण्यापिण्याच्या वस्तूंसह पुस्तकांपर्यंत माईसाहेब स्वतः खरेदी करत असत.
बाबासाहेब संसदेत गेले असताना किंवा झोपलेले असताना तेही काम करत. 5 डिसेंबरलाही बाबासाहेब झोपलेले असतानाच त्या खरेदीसाठी बाजारात गेल्या. डॉक्टर मालवणकर त्याच रात्री म्हणजे 5 डिसेंबरला विमानानं मुंबईला जाणार होते. त्यांना मुंबईला नेण्यासाठी काही खरेदी करायची होती, म्हणून तेही माईसाहेबांबरोबरच बाजारात गेले. बाबासाहेब झोपलेले असल्यानं त्यांची झोप मोड टाळण्यासाठी ते न सांगताच गेले. दुपारी 2:30च्या सुमारास बाजारात गेलेले माईसाहेब आणि डॉक्टर मालवणकर संध्याकाळी 5:30 वाजताच्या सुमारास परतले. तेव्हा बाबासाहेब रागात होते. माईसाहेबांनी त्यांच्या डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या आत्मचरित्रातच म्हटलंय की साहेब रागात येणं काही नवीन गोष्ट नव्हती. त्यांचे पुस्तक जरी जागेवर सापडलं नाही, पेन जागेवर सापडलं नाही, तर साहेब सारा बंगला डोक्यावर घेत. जरासे मनाविरुद्ध घडले व अपेक्षेप्रमाणे झाले नाही की त्यांचा रागाचा पारा चटकन वर चढे. त्यांचा राग म्हणजे गडगडाट वाटे, पण साहेबांचा राग क्षणिक असे. हवे असलेले पुस्तक, वही व कागद सापडला म्हणजे दुसऱ्या क्षणी त्यांचा राग कुठे पडून जात असे कोणास ठाऊक. बाजारात आल्यावर त्या थेट बाबासाहेबांच्या खोलीतच गेल्या. ते वाट पाहत असल्याचं बाबासाहेबांनी सांगितलं. मग त्यांना समजावून माई साहेब बाबासाहेबांसाठी कॉफी बनवण्यासाठी थेट स्वयंपाकघरातच गेल्या. रात्री 8 वाजता जैन धर्मगुरू आणि त्यांच्या प्रतिनिधींची शिष्टमंडळांची बाबासाहेबांसोबत पूर्वनियोजित भेट होती. बाबासाहेब आणि ते शिष्टमंडळ दिवाणखान्यात बौद्ध धर्म जैन धर्मावर चर्चा करत होते. चांगदेव खैरमोडेंनी बाबासाहेबांच्या चरित्राच्या 12व्या खंडात लिहिल्याप्रमाणे 6 डिसेंबरला जैनांचं संमेलन भरणार होतं आणि त्या जैन मुनींबरोबर चर्चा करून जैन धर्म आणि बौद्ध धर्मात ऐक्य घडवण्यासाठी बाबासाहेबांची चर्चा करावी असं त्या शिष्टमंडळाचं म्हणणं होतं. याच दरम्यान डॉक्टर मालवणकर मुंबईला जाण्यासाठी निघाले. बाबासाहेब शिष्टमंडळासोबत चर्चेत अडकले होते. डॉक्टर मालवणकरांनी परवानगी घेतली आणि ते विमानतळाच्या दिशेने गेले. नंतर जैन धर्मियांचं शिष्टमंडळही निघून गेलं. दुसऱ्या दिवशी म्हणजे 6 डिसेंबर या संध्याकाळीच माझ्या सेक्रेटरीकडून माझी वेळ घ्या, आपण चर्चा करू असं बाबासाहेबांनी त्या शिष्टमंडळाला सांगितलं होतं. मग बाबासाहेब बुद्धम गच्छम शरणामी या बुद्ध वंदनेच्या ओळी शांतपणे म्हणू लागले. थोड्या वेळाने माईसाहेबांनी दिवाणखान्यात डोकावून पाहिले तेव्हा बाबासाहेब रेडिओग्राफवर बुद्ध वंदनेची तपकडी लावण्यास नानकचंद रट्टूंना सांगत होते. मग जेवणाची वेळ झाल्यावर जेवणाच्या टेबलावर बसले. त्या दिवशी बाबासाहेबांनी थोडे जेवण केले. त्यांचं जेवण झाल्यावर माईसाहेब जेवायला बसल्या. माईसाहेबांचं जेवण होईपर्यंत बाबासाहेब तिथेच बसले. चलो कबीर तेरा भवसागर डेरा हा कबीरांचा दोहा बाबासाहेब ताल सुरात गात होते. मग काठीच्या आधाराने ते शयनगृहाकडे वळले. त्यांच्या हातात काही ग्रंथही होते. जाता जाता बाबासाहेबांनी नानकचंद रट्टूंना the Buddha and his धम्माच्या प्रस्तावनेची प्रत आणि एम एम जोशी आचार्य अत्रेंसाठी लिहिलेल्या पत्रांच्या प्रती टेबलावर ठेवण्यास सांगितले. मग ते काम करून नानकचंद रट्टूंनी त्यांच्या घरी गेले. माई साहेब स्वयंपाकघरात आवराआवरी करत होती. 5 डिसेंबरच्या रात्री नानकचंद रट्टू गेल्यानंतर बाबासाहेबांनी the Buddha and his Dhamma या ग्रंथाच्या प्रस्तावनेत सुधारणा केली. SM Joshi आणि आचार्य अत्रेंना तसंच ब्रह्मी सरकारला पाठवण्यासाठीच्या पत्रांवर शेवटचा हात त्यांनी फिरवला आणि त्या दिवशी नेहमीपेक्षा लवकर म्हणजे सुमारे 11:30च्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झोपी गेले.
6 डिसेंबर 1956 ला माई साहेब नेहमीप्रमाणे उठल्या, चहाचा ट्रे तयार करून ठेवला आणि बाबासाहेबांना उठवायला त्यांच्या खोलीकडे गेला. सकाळचे 7-7:30 वाजले होते. माई साहेबांनी त्यांच्या आत्मचरित्रात लिहिलंय, खोलीत गेल्यावर पाहिलं की बाबासाहेबांचा एक पाय उशीवर टेकलेला होता. मी साहेबांना 2-3 वेळा आवाज दिला, पण त्यांनी काही हालचाल दिसली नाही. मला वाटले की त्यांना गाढ झोप लागली असेल, म्हणून मी त्यांना हाताने हलवून उठण्यास प्रयत्न केला आणि बाबासाहेबांचं झोपेतच महापरिनिर्वाण झालं होते. माई साहेबांना धक्का बसला. त्या तिथेच ओक्साबोक्सी रडू लागल्या. बंगल्यात माई साहेब आणि मदतनीस सुदामा असे दोघेच होते. माई साहेबांनी हंबरडा फोडला. त्याच रडवेल्या आवाजात सुदामाला हाक मारली. मग माईसाहेबांनी डॉक्टर मालवणकरांना फोन लावला आणि काय करायचं विचारलं. डॉक्टर मालवणकरांनी कोरामाइन इंजेक्शन देण्याचा सल्ला दिला, पण बाबासाहेबांचं निधन होऊन अनेक तास उलटून गेले होते, त्यामुळे इंजेक्शन देणं शक्य झालं नाही. तेव्हा मग माईसाहेबांनी सुदामाला पाठवून नानकचंद रट्टूंना बोलावून आणायला सांगितलं. सुदामा गाडी घेऊन नानकचंद रट्टूंना घेऊन आला. मग कोणी बाबासाहेबांच्या देहाला मालिश करू लागलं तर कोणी कृत्रिम श्वासोच्छ्वास देण्याचा प्रयत्न करू लागले, पण काही उपयोग झाला नाही. बाबासाहेब सोडून गेले होते. नानकचंद रट्टूंनी प्रमुख परिचित लोकांना, सरकारी खात्यांना, Press Trust of India, UNI आणि आकाशवाणी कंट्रोलला फोन करून बाबासाहेबांच्या निधनाची वार्ता कळवली. ही वार्ता वाऱ्यासारखी पसरली आणि त्याचसोबत बाबासाहेबांच्या परिनिर्वाण दिनाच्या वेदनाही वणव्याच्या वेगाने देशभर पसरल्या. हजारो अनुयायी दिल्लीतल्या 26 अलीपूर रोडच्या दिशेने येऊ लागले. अंत्यसंस्कार मुंबईतच करण्याचा निर्णय झाला. मग दिल्लीतल्या 26 अलीपूर रोडवर पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंपासून अनेक मंत्री, संसदेच्या दोन्ही सभागृहातील खासदार आणि बाबासाहेबांचे अनुयायी येण्यास सुरुवात झाली. जगजीवन राम यांनी बाबासाहेबांचं पार्थिव मुंबईत नेण्यासाठी विमानाची व्यवस्था केली आणि त्यानुसारच पुढे पार्थिव नागपूर मार्गे मुंबईच्या दिशेने नेण्यात आलं. पुढे मुंबईत सर्वात मोठी अंत्ययात्रा देशानं पाहिली. ही अंत्ययात्रा सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नंतरची सर्वात मोठी अंत्ययात्रा होती असं मानलं जातं. या अंत्ययात्रेनंतर इथे जमलेल्या हजारो अनुयायांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. ही बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली म्हणूनच. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य हे दलितांसाठी, त्यांच्या हक्कांसाठी त्यांच्याकडे सोपवलं होतं. अगदी आयुष्याच्या शेवटपर्यंत ते फक्त आणि फक्त त्यांच्यासाठीच जगले. अशा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्राईम संवादचा सादर प्रणाम. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.